मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. कोकणामधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी, तर भारतीय जनता पार्टीला सगळ्यात मोठा धक्का. नारायण राणे, नितेश राणे दोन्ही बापलेकांचा झालाय दारुण पराभव. कोकणात अखेर ठाकरेंचं वर्चस्व पुन्हा एकदा झालं सिद्ध, तर राणे कुटुंबीय यांना सगळ्यात मोठा धक्का देत ठाकरेंची शिवसेना कोकणात पुन्हा एकदा झाली सुसाट. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. कोकणातील पहिली आताच्या क्षणाची एका मिनिटापूर्वीची ही बातमी. या बातमीने सध्या कोकणातलं चित्रच बदलून टाकलंय. यामुळे उद्धव ठाकरेंचा जय जयकार, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा गुलाल, तर फटाके उधळून सगळीकडे जल्लोष साजरा केला जात आहे. तर सविस्तरपणे जाणून घेऊया नेमकी बातमी काय आहे. पुढच्या 2 मिनिटांमध्ये महाराष्ट्र राज्यात सध्या नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदांचे निकाल सध्या समोर येताना दिसत आहेत. भारतीय जनता पार्टीला इतरत्र महाराष्ट्रामध्ये चांगलं यश मिळताना दिसलं तरी देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मात्र प्रचंड यश मिळताना जाणवत आहे. कोकणामध्ये, कोकणात ठाकरेंची शिवसेना प्रचंड विजयाचे शिक्कामोर्तब करताना दिसते आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांचा मात्र इथे दमदार विजय होताना दिसतोय. नितेश राणे, नारायण राणे दोन्ही दोन्ही या नेत्यांना, भाजपच्या नेत्यांना मात्र लोकांनी सपशेल नाकारला असून दादागिरीची भाषा करणाऱ्या नेत्यांना महाराष्ट्र जवळ करत नाही हे पुन्हा एकदा त्यांनी समजावून सांगितलंय आणि आपल्या मताच्या स्वरूपामध्ये या नेत्यांना घरी बसवलंय. नारायण राणे, नितेश राणे दरवेळी ठाकरे परिवारावरती अतिशय खालच्या शब्दात टीका करत असतात. याच टीकेमुळे त्यांना जबरदस्त फटका या ठिकाणी बसताना दिसतोय. मित्रांनो, महाराष्ट्र हा सगळ्या बाजूनी विचार करणारं राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये धर्मविरहित, जातविरहित राजकारण केलं जातं, परंतु सध्या मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मात्र कोकणामध्ये चांगलं यश मिळालंय. मालवण, कुडाळ, सिंधुदुर्ग हे सगळे राणेंचे बालेकिल्ले, राणेंचे आमदार, राणेंचे खासदार, राणेंचे मंत्री सगळे असताना देखील या भागामध्ये शिवसेनेचा झालेला दमदार विजय हा अतिशय मोठा म्हणावा लागेल. मित्रांनो, मालवण या भागामध्ये शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे संदेश पारकर यांनी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये नारायण राणे, नितेश राणे यांचा दारुण पराभव केला आहे. त्यांना त्या ठिकाणी आसमान दाखवत उद्धव ठाकरेंची हवा कशी आहे, कोकणामध्ये ठाकरेंचा वर्चस्व कसा आहे हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. नगराध्यक्ष पदही जिंकला आणि सर्वच्या सर्व नगरसेवक देखील इथे शहर विकास आघाडीचे म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पॅनलचे आल्याचं सध्या सिद्ध झालंय. त्यामुळे त्या भागामध्ये गुलाल उधळत नारायण राणेंच्या विरोधात घोषणा देत नितेश राणेंना देखील या ठिकाणी जबरदस्त धक्का देत मतदारांनी खूप मोठा जल्लोष केला आहे.
या ठिकाणी संदेश पारकर यांनी म्हटलं की दादागिरीची भाषा करणाऱ्यांना जनता उभी करत नाही, त्यांना त्यांची जागा दाखवली आहे. संदेश पारकर यांनी उद्धव ठाकरे यांचे आभार व्यक्त करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंसाठी कोकणातून त्यांनी अतिशय आनंदाची बातमी आणत ठाकरेंना नवसंजीवनी दिली आहे. कोकणात सगळीकडेच भाजपची वाताहत झाली असून भाजपला कोकणामध्ये पुरता फरशा पडला आहे. रवींद्र चव्हाण यांचा बालेकिल्ला मानला जाणारा रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात देखील त्यांना जबरदस्त अपयश आलंय, तर शिंदे सेनेला देखील चांगलं यश आलंय. मात्र या भागातून निलेश राणेंनी संदेश पारकर यांना पाठिंबा दिला होता. त्या पाठिंब्यामुळेच नितेश राणे, नारायण राणे यांचा पराभव झाल्याची चर्चा सध्या मालवणमध्ये सुरू झाली आहे. म्हणजे घरातच वादंग निर्माण झाल्यामुळे इथे मात्र उद्धव ठाकरे यांच्या नेत्याची लॉटरी लागल्याची चर्चा सध्या कोकणामध्ये सुरू झाली आहे. कोकणाच्या इतरत्र भागामध्ये देखील भाजपची वाताहत होऊन ठाकरेंना बऱ्यापैकी नगरसेवकांचं यश मिळालंय. अलिबागमध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मोठं यश त्या ठिकाणी आल्याचं आपण बघतोय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आगामी मुंबई महानगरपालिकेसाठी खूप महत्त्वाच्या म्हणून गणल्या जातात आणि आत्ताच हा विजय मिळाल्यामुळे कोकण हा उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला कसा आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. याचाच परिणाम कोकणामध्ये मराठी मतदारांनी आपलं मन केलं असून उद्धव ठाकरेंना सोडायचं नाही हे ठाकरेंच्या सैनिकांनी ठरवलंय आणि आता त्याचीच कुणकुण सध्या महाराष्ट्राला लागली. मित्रांनो, याबद्दल आपणाला काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्रात ठाकरेच सगळ्यांना भारी, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.